श्री स्वामी समर्थ. तर चला आज मस्त तोंडी लावण्यासाठी चटपटी टेस्टी अशी हिर भरली हिरवी मिरची बनवूयात. याच्यासाठी थोड्याशा मोठ्या आकाराच्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेणार आहे. गॅसवरती एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे मी छान खरपूस भाजून घेणार आहे. शेंगदाणे छान भाजले की याच्यामध्ये एक मोठा चमचा तीळ टाकून ते सुद्धा मस्त भाजून घेणार आहे. आणि तीळ शेंगदाणे भाजले की याच्यामध्ये थोडेसे मेथीचे दाणे, एक चमचाभर बडीशोप टाकून हे मस्त असं भाजून घ्यायचं आहे आणि साईडला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. तोपर्यंत मिरच्या मी स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. तर आता यांना मी असं उभं कट करून घेणार आहे. तर या मिरच्या खूप जास्त तिखट नाही आहेत, मीडियम तिखट आहेत. तर याच्यातल्या बिया मी काढलेल्या नाही आहेत. तर सगळ्याच मिरच्या मी छान अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत भाजून घेतलेलं साहित्यसुद्धा थंड झालेलं आहे. ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, चवीपुरतं सैंधव मीठ आणि थोडासा गूळसुद्धा मी चिरून घातलेला आहे. याच्यामुळं चव बॅलन्स होते याची. तर आता हा सगळा मसाला मी छान मिक्सरवरती वाटून घेणार आहे. तर याचा सुगंध ना अगदी घरभर पसरलेला आहे आणि मस्त सुगंध येतो याचा. तर हा मसाला मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि आता थोडा थोडा करून या मिरच्यामध्ये मी भरून घेणार आहे. तर मस्त हा मसाला अगदी काठोकाठ भरून घ्यायचा आहे. तोपर्यंत ना एक सुंदर ओळ आहे, यशस्वी आयुष्याचा प्रवास करताना भूतकाळातला पश्चाताप आणि भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमानातला सुंदर आनंद हा कस्तुरीपेक्षा मौल्यवान असतो. जर हा सुंदर विचार तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. तर सगळा मसाला मी छान मिरचीमध्ये अगदी काठोकाठ भरून घेतलेला आहे. तर आता ह्या मिरच्या मस्त शालो फ्राय होण्यासाठी तयार आहेत. तर गॅसवरती एक फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक पळीभर तेल टाकून ते तेल छान गरम झालं की आता मी एक एक मिरची याच्यामध्ये टाकून मस्त अशी शालो फ्राय करून घेणार आहे. तर अगोदर खालची बाजू टाकायची आहे आणि नंतर पलटून दोन्ही साईडनं छान खरपूस रंगावरती या मिरच्या मी परतून घेणार आहे. तर एक दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता खालची बाजू मस्त अशी परतलेली आहे. तर सगळ्याच मिरच्या मी छान असं अलटून पलटून मस्त फ्राय करून घेणार आहे. आणि नंतर याच्यावरती तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता. तर या मिरच्या दोन ते तीन दिवस अगदी आरामात टिकतात आणि चवीलाही खूप सुंदर लागतात. तर या मिरच्या वरण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खा, खूप छान लागतात. नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तर मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे मस्त ज्वारीची भाकरी.
आलू मेथीची भाजी आणि ही मस्त भरलेली हिरवी मिरची. जर तुम्हाला माझ्या भरल्या हिरव्या मिरचीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, कमेंट करा. तर त्यातली एक मिरचीसुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते. त्यातला मसाला अजिबात बाहेर आलेला नाही आहे आणि खूप छान टेस्टी लागतात. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. बाय.